आम्ही आलेलो आहे मन्नतच्या इथे, म्हणजे की शाहरुख खानच्या घरी.
Hi guys, welcome to our channel. तर हा आहे पार्ट 2 आपल्या मुंबईचा. तर मुंबईला आम्ही लास्ट पार्टमध्ये गेलो होतो, तुम्ही जे सगळं प्रवास पाहिला तर त्याचाच पार्ट 2 आहे. आता आम्ही आहे Bandra ला. तर Bandra ला येऊन सगळ्यात पहिले आम्ही फिल्मस्टारची घरं बघणार होतो. तर सगळ्यात पहिलं घर आम्ही बघणार होतो टायगर श्रॉफचं. तर वास्तू म्हणून ही सोसायटी आहे, तिथे ना टायगर श्रॉफ राहतो असं मला टॅक्सी ड्रायव्हरने सांगितलं आणि राहत असेल खरंच. तर मी तिथून उतरली, पटकन असा फोटो काढला, कारण की तिथे जागा नव्हती आणि खूप मोठी बिल्डिंग होती. हे बघा माझा फोटो. त्याच्यानंतर हे 5 मिनटाच्याच रस्त्यावर पुढे हा जॉन इब्राहिमचं घर आहे हे, आणि असं तुम्हाला दाखवलं आहे सगळं, खूप मोठं असं घर होतं. त्याच्यानंतर एक 5 मिनटाच्या रस्त्यावर बशेरा म्हणून रेखाजींचं घर आहे. त्यांच्या घराला खूप असं ॲस्थेटिक्स त्यांनी केलेले ते बाहेरूनच खूप छान वाटत होतं बघायला. त्याच्यानंतर आम्ही आलो होतो SRKच्या इथे, म्हणजे की मन्नतला. तर शाहरुख खान सरांचं घर येते, तर इथे तुम्ही बघू शकता खूप सारी गर्दी आहे. आणि आता तुमच्यासोबत मी बोलते आहे, आवाज नसेल क्लिअर येत, पण बघा मग.
शाहरुख सर तर नाही आहे, पण त्यांच्या घराचं काम चालू आहे म्हणून ते नाही आहे, पण फोटो तर काढलाय आम्ही आणि खूप छान वाटतंय आता. सई पण आहे आणि चला.
तर आमचं मन्नत बघून झालं होतं. आता आम्ही निघालो होतो सलमान खान सरांचं घर बघण्यासाठी, म्हणजे ते आम्हाला रस्त्यातच लागलं. तर हे बघा, हे फर्स्ट नंबरचं फ्लोअरवर ना त्यांचं घर आहे सलमान खान सरांचं. त्याच्यानंतर आम्ही जाणार होतो Bandra स्टेशनला, पण अचानक आमचा प्लॅन कॅन्सल झाला आणि आम्ही ना तिथे मध्ये आम्हाला शॉप्स दिसले, रेस्टॉरंट दिसलं शॉपिंगसाठी, काही खाण्यासाठी. तर आम्ही तिथेच टॅक्सी ड्रायव्हरला आम्हाला तिथे सोडायला लावलं. तर त्याच्या आम्ही रेस्टॉरंटमध्ये गेलो. मी ना समोसा चाट घेतला होता, फ्रेंच फ्राईज खाल्लं, छोले भटुरे खाल्ले, आलू टिक्की चाट खाल्ला, पोट भरलं होतं, मस्त पेटपूजा झाली. त्याच्यानंतर लागलो आम्ही शॉपिंग करायला. तिथे मला काही 2-3 शर्ट्स घ्यायचे होते, मला आवडले म्हणून. इथे मम्मी तिच्यासाठी ना स्कार्फ बघती आहे, कारण जसे आम्हाला नाशिक मार्केटला भेटले नव्हते तशी क्वालिटीचे, त्याच्यामुळे खूप छान होते. 250लाच होते I think something ते स्कार्फ. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघताय भरपूर सारी कपड्यांचं दुकानं होते. आणि जे हे शॉप आहे ना नेचर्स बास्केट, त्याच्याच समोर एक्झॅक्ट समोर ते सगळं शॉपिंगचे शॉप्स आहे सगळेजण सगळे सारे. तिथेच ते रेस्टॉरंट होतं, मला त्याचं नाव नाही लक्षात आणि आम्ही बघितलं पण नाही ॲक्च्युली, कारण भूकच एवढी लागली होती. रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि लगेच शॉपिंगला गेलो. तर ते इकडे मी फोन कवर बघते माझ्यासाठी आणि सई इथे वॉच डिसाईड करत होती तिला कोणतं घ्यायचं आहे ते. तिला असं काहीतरी घ्यायचंच होतं, तर तिने हे युनिकॉर्नचं वॉच घेतलं. तर तिला खूप आवडलं ते वॉच आणि छान होतं ते वॉच.
तर आता आम्ही इथे पप्पा आणि मी आम्ही बोलत होतो जरा, कारण मम्मीची तिकडे शॉपिंग चालू होती त्याच्यामुळे. आणि मध्ये सई बघा तिथे फिरती, तिला बघती ती, तिला काय काय घ्यायचं अजून. आणि तुम्हाला वॉच दाखवती आता ती तिचं. आणि इथे मी पप्पा आणि मी बोलत होती. आणि हा वाला गॉगल घेतला मी आत्ता Bandra मार्केटवरून, मला हा 100 रुपीजलाच पडला तिथे फक्त. आणि ना मम्मी तिकडे शॉपमध्ये शॉपिंग करत होती ह्यावाला. आणि इथूनच मी माझ्या बड्डेची पर्स घेतली होती LVची, ती तुम्हाला माझ्या बड्डेच्या ब्लॉगमध्ये दाखवलीच आहे. तर इथे काय मम्मीची ज्वेलरी शॉपिंग चालू होती. आणि आता बघा तुम्ही बाहेर ऊन आलेलं होतं, त्याच्यामुळे आम्ही कॅप वगैरे घातली होती दोघींनी. आणि ना इथे आम्ही आईस्क्रीम खात होतो आणि पप्पाने आम्हाला शूट केलं, कारण माझं ना लक्षच नव्हतं. मी ॲक्च्युली ते शॉपमध्ये ना टॉप्स वगैरे पाहण्यातच बिझी होती. आणि सई तिचं तिचं खात होती आणि मम्मीची शॉपिंग चालू होती. मी बघत होती मला काय आवडतं आहे का नाही. तर हे बघा ह्या शॉपमध्ये ना मम्मी शॉपिंग करत होती का, इथे पण भरपूर साऱ्या वस्तू होत्या. मग आता आम्ही जाणार होतो Bandraच्या स्टेशनला. तर आता आम्ही लोकलचं तिकीट घेतलं, लोकलमध्ये बसलो होतो. आणि आता आम्ही जाणार होतो दादरला. तर मी चेहरा याच्यामुळे झाकला कारण खूप काळा पडला होता चेहरा, गरम खूप होत होतं त्याच्यामुळे. तर आता आम्ही आलो होतो Bandraला. तर इथे येऊन आता आम्ही करणार होतो थोडीफार शॉपिंग. तिथे तुम्हाला माहिती खूप मोठं असं मार्केट होतं. इथे मार्केटमध्ये आम्ही काही जास्त शूट नाही केलं आहे, आता मी तुमच्याशी बोलते.
हे बघू शकता तुम्ही, माझी मम्मी आता शॉपिंगसाठी सुटली पिंक ड्रेस घालून.
आता तिला कोण
आज आम्ही पप्पाचे पैसे फुल खर्च करणार आहे.
पैसे संपले.
आम्हाला माहिती भरपूर आहे अजून. माझी मम्मीला तर बघा एकदा काय घेऊन काय नाही असं झालेलं. तिला तुम्ही शॉपिंगच्या वेळेस डिस्टर्ब नाही करू शकत. हे बघा तुम्ही आता तिकडच्या शॉपमध्ये गेली आणि तिने आल्यालाच ना पहिले अशी मोठी बॅग घेतलेली शॉपिंग भरपूर करण्यासाठी.
तर हे बघा ह्या शॉपमध्ये ना मम्मी होती आणि मम्मीची तुम्हाला एकदा जवळ जाऊन ना बॅग दाखवते मी. मम्मीने किती मोठी बॅग घेतली होती आणि ती अर्धी भरली पण होती. तर हे बघा किती मोठी बॅग घेतली मम्मीने, ती व्हाईट आणि ब्लॅक कलरची. तर आल्याला मम्मीने बॅगच घेतली होती पहिले. तर आता 2 तास झाले होते, मी काही शूट नाही केलेलं आहे. आणि आता आम्ही चाललो. हे बघ पूर्ण बॅग भरली आहे बाय the way मम्मीच्या, बघ पूर्ण बॅग भरलेली आहे. आणि आता आम्ही चाललो होतो तिथे थोडंसं पर्स घ्यायची होती मला माझ्या आजीसाठी. आणि मी इथे बोलत होती मला फक्त यांनी बॅग धरायलाच आणलेलं आहे, कारण ती पूर्ण वेळ बॅग माझ्या वाटेवर होती. खूप जास्त पाठ दुखत होती त्या बॅगमुळे, कारण ती पण बॅगमध्ये भरली होती थोडीफार. तर इथे येऊन ना मी आजीसाठी माझ्या पर्स बघत होती, तर मी पर्स पण घेतली आजीसाठी. ती मम्मी हात लावते ना त्याच्या साईडची पर्स घेतली मी. मला पण बघत होती पण मी ऑलरेडी घेतली होती, त्याच्यामुळे काही घेतली नाही.
तर आता आम्ही जाणार होतो दादर स्टेशनवर परत. तर लोकल घेतली, आलो CSTला. मम्मी इथे चेहऱ्याला पोती आहे कारण की खूप अवतार खराब झाला होता. मग आम्ही CST स्टेशनला जाऊन एका रेस्टॉरंटमध्ये थांबलो होतो. मी इथे कॉफी घेतली होती, कोल्ड कॉफी, आणि इथे ना हॉट कॉफी होती कारण ट्रेन यायला टाईम होता. मोमोज पण खाल्ले, पण मोमोजचं शूट करायचं काही लक्षात नाही राहिलं. मग त्याच्यानंतर ट्रेन आली, आम्ही ट्रेनमध्ये बसलो होतो इथे. तर माझ्या साईडला बॅग होती आणि सई बघा इकडच्या सीटवर बसली होती आणि तिनं तिची जेली घेतली होती. तिने अशी मोठी बॉक्स घेतला होता जेलीचा, तर ते आता खोलत होती आणि तिने आता विंडो सीटकडे बसली होती. आणि ट्रेन अजून स्टार्ट नव्हती झाली, CST स्टेशनलाच होती. तर आम्ही इथे थांबलो होतो, बसलो होतो, गप्पा मारत होतो. आणि ती बॅग बघा पूर्ण भरलेली आहे अजून पण. सई बघा ट्रेन स्टार्ट होताच सई झोपून गेली होती आणि इकडच्या साईडला माझ्या साईडला ना पप्पा बसले होते आणि पप्पा पण झोपून गेले होते, मम्मी पण तिकडे झोपली होती. आणि मी इथे व्हिडिओचं जरा काम करत होती. मग इगतपुरी स्टेशन येऊन गेल्यावर ना भेळवाला आले होते, सुकी भेळ. तर आम्ही सुकी भेळ घेतली आणि मग त्याच्यानंतर ती खाल्ली. खूप छान होती टेस्टला, म्हणजे त्या भेळमध्ये ना काहीच नव्हतं पण टेस्टला एकदम छान होती. आणि सई बघा झोपेतून उठली होती आता. तर आम्ही शेअरिंग करून भेळ खाल्ली ही वाली. मग त्याच्यानंतर घरी पोचलो, म्हणजे रिक्षाने घरी गेलो आणि आता घरी जाऊन बोलू.
तर तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.